आज आपण अर्थशास्त्राच्या शाखा याचा अभ्यास करणार आहोत. काल आपण अर्थशास्त्राच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या व्याख्या ॲडम स्मिथ, प्राध्यापक मार्शल आणि रॉबिन्स यांनी केलेल्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहे. आज आता आपल्याला मी प्राध्यापक Sharad Shete अकरावी अर्थशास्त्रामध्ये अर्थशास्त्राच्या शाखा या उपघटकाचे मार्गदर्शन आपणाला देवगड कॉलेज देवगड येथून या ठिकाणी करीत आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी अर्थशास्त्राच्या दोन महत्त्वाच्या शाखांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण अर्थशास्त्राच्या शाखा बघत असताना सर्वप्रथम आपण सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र याचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. सुप्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ रॅग्नर फ्रिश यांनी एकोणीसशे तेहतीस मध्ये सर्वप्रथम सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र या शब्दांचा वापर सुरू केलेला आहे. आता यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, की ज्याला आपण इंग्रजीमध्ये या ठिकाणी मायक्रो इकॉनॉमिक्स असे म्हणतो, तर स्थूल अर्थशास्त्राला इंग्रजीमध्ये मॅक्रो इकॉनॉमिक्स असे म्हणतो. आता आपण सूक्ष्म अर्थशास्त्रातील मायक्रो हा शब्द मायक्रोस या ग्रीक शब्दापासून आलेला आहे आणि मायक्रोस याचा अर्थ सर्वात लहान, लहानात लहान म्हणजेच स्मॉल अशा घटकाचा अभ्यास. आणि म्हणून या ठिकाणी सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक घटकांचा, लहानातील लहान घटकांच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जात असतो. आणि त्यामुळे सुप्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ प्राध्यापक बोल्डिंग यांनी सूक्ष्म अर्थशास्त्राची एक व्याख्या केलेली आहे की विशिष्ट उत्पादन संस्था, विशिष्ट कुटुंब, वैयक्तिक किमती, वेतन, उत्पन्न, वैयक्तिक उद्योग आणि विशिष्ट वस्तूंचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच त्याला आपण काय म्हटलेलं आहे, सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हटलेलं आहे. तर स्थूल अर्थशास्त्राला इंग्रजीमध्ये आपण मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणतो आणि मॅक्रो हा शब्द ग्रीक भाषेतील मॅक्रोस या शब्दापासून आलेला आहे. आणि म्हणून आपल्याला मॅ मॅक्रोस याचा अर्थ ॲग्रिगेट किंवा समग्र किंवा एकूण, म्हणजे याचा अर्थ वैयक्तिक घटकांचा अभ्यास न करता संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास या स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जात असतो. आणि म्हणून स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या सुद्धा या ठिकाणी बोल्डिंग यांनीच या ठिकाणी केलेली आहे की अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक घटकांचा अभ्यास करण्यापेक्षा संपूर्ण घटकांचा अभ्यास केला जात असतो. म्हणजेच याचा अर्थ वैयक्तिक पारा परिमाणासाठी विचार न करता या ठिकाणी समग्र परिमाणाशी, एकूण परिमाणाशी स्थूल अर्थशास्त्राचा संबंध येतो. वैयक्तिक उत्पादनाचा अभ्यास करण्याऐवजी राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास केला जात असतो. वैयक्तिक किमतीचा विचार करण्याऐवजी सर्वसाधारण किमतीचा विचार केला जात असतो. तसेच वैयक्तिक उत्पादनाशी विचार न करता या ठिकाणी राष्ट्रीय उत्पादनाशी त्याचा संबंध येत असतो. आणि म्हणून अशा पद्धतीने वैयक्तिक घटकांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जात असतो, तर समग्र घटकांचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जात असतो. आणि म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचा जो जनक आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राची अर्थशास्त्राचा पाया निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ ॲडम स्मिथ यांनी केलेलं आहे. तर या ठिकाणी स्थूल अर्थशास्त्राची मांडणी करण्याचा प्रयत्न लॉर्ड केन्स यांनी केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही वेळा स्थूल अर्थशास्त्र आणि लॉर्ड केन्स यांचा संबंध या ठिकाणी आपण व्यक्त केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने अर्थशास्त्राच्या मुख्य दोन शाखा की ज्या रॅग्नर फ्रिश यांनी एकोणीसशे तेहतीस मध्ये मांडल्या आणि त्या अनुषंगाने आपण सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र या दोन शाखांचा अभ्यास करतो. तर आता या ठिकाणी आपल्याला अर्थशास्त्राच्या ज्या वेगवेगळ्या शाखांचा आपण या ठिकाणी विचार करतोय त्यामध्ये एक आहे सूक्ष्म अर्थशास्त्र. आता या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या संकल्पना येतात आणि या प्रत्येक संकल्पनेचं सविस्तर विश्लेषण आपण करणार आहोत. मात्र सुरुवातीला आपण या ठिकाणी केवळ सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय आणि स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय याचा विचार केल्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या शाखा कोणकोणत्या प्रकारच्या संकल्पना विचारात घ्याव्या लागतात त्याचा जाता जाता आपण विचार करू, आणखी नंतर उद्याच्या तासाला आपण सविस्तर त्याचा विचार करणार आहोत. तर एक सर्वात महत्त्वाची संकल्पना म्हणजे गरजा, की ज्याला आपण इंग्लिशमध्ये वॉन्ट्स असे म्हणतो किंवा नीड्स असे म्हणतो. की गरजेची व्याख्या आपल्याला काय करता येईल? बऱ्याच वेळा आपण बघतो की आपल्याला ही एक वस्तू हवी आहे, मला पेन हवा आहे, मला मोबाईल हवा आहे, मला बिस्किट हवे आहे, मला चहा हवा आहे. आता हे प्रत्येक वस्तू हवी हवीशी वाटणे म्हणजे त्याला आम्ही काय म्हणतोय, गरजा असे म्हणतो. की अर्थशास्त्रामध्ये प्रत्येक व्यक्तीला आपल्या प्रत्येकाच्या स्वतःच्या काही आवश्यक वस्तू असतात, त्या वस्तूंनाच आपण गरजा असे म्हणतो. सविस्तर विश्लेषण आपण या संकल्पनेचं करणार आहोत. दुसरी महत्त्वाची सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना आणि ती म्हणजे वस्तू आणि सेवा. इथे वस्तूची व्याख्या करायचा प्रयत्न केला तर आपल्याला कदाचित समोर अनेक प्रकारच्या वस्तू आपल्याला बघायला मिळतील, परंतु ज्या वस्तूमध्ये किंवा ज्या घटकामध्ये भौतिक अस्तित्व आपल्याला आढळून येते त्याला आम्ही वस्तू असे म्हणतो. आणि सेवा की ज्याला आपण इंग्लिशमध्ये सर्व्हिस असे म्हणतो, सर्व्हिस ही वस्तूपेक्षा वेगळ्या स्वरूपाची संकल्पना सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये विचारात घेतली जात असते. तिसरी महत्त्वाची संकल्पना आहे उपयोगिता, की ज्याला आपण इंग्लिशमध्ये युटिलिटी असे म्हणतो. की उपयोगिता म्हणजे काय, तर वस्तूमध्ये गरज पूर्ण करण्याची क्षमता, त्याला आम्ही काय म्हणतो, उपयोगिता म्हणतो, वॉन्ट सॅटिस्फॅक्शन कॅपॅसिटी. म्हणजे याचा अर्थ वस्तू अनेक असते, पण त्या प्रत्येक वस्तूमध्ये उपभोक्त्याची गरज पूर्ण करण्याची क्षमता असेल तरच त्यामध्ये उपयोगिता आहे असं आपण म्हणतो. उदाहरण या ठिकाणी आपल्याला देता येत असते की शिक्षकाला खडूची उपयोगिता अधिक जाणवत असते. जेव्हा तो टीचिंग करतो त्यावेळेला खडूमध्ये उपयोगिता का निर्माण होत असते, तर त्या खडूमध्ये शिक्षकाची गरज पूर्ण करण्याची काय असते, क्षमता असते. तर अशा या उपयोगितेच्या संकल्पनेमध्ये सुद्धा आपल्याला पुढच्या वर्षी फार सविस्तर विश्लेषण या ठिकाणी करा करायचं आहे. परंतु जाता जाता आपल्याला ठिकाणी सांगणं अतिशय आवश्यक आहे की उपयोगिता ही वस्तुसापेक्ष आहे, उपयोगिता ही स्थलसापेक्ष आहे आणि उपयोगिता ही व्यक्तिसापेक्ष. याचा अर्थ काय, तर उपयोगिता व्यक्तीनुसार बदलते, उपयोगिता ठिकाणानुसार बदलते, उपयोगिता कालानुसार बदलत असते. त्याचा सुद्धा विचार आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राची संकल्पना म्हणून आपल्याला करायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची संकल्पना म्हणजे मूल्य, ज्याला आपण इंग्लिशमध्ये व्हॅल्यू असं म्हणतो. मूल्य हे दोन प्रकारचे असते. एक आहे उपयोगिता मूल्य आणि दुसरा आहे विनिमय मूल्य. उपयोगिता मूल्यामध्ये या ठिकाणी वस्तू गरज कशी पूर्ण करते त्यावेळेला त्या वस्तूचे उपयोगिता मूल्य अधिक असते. उदाहरणार्थ या ठिकाणी बघा, आपल्याला तहान लागते. तहान लागल्यानंतर आपल्याला पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असते, म्हणजे याचा अर्थ पाण्यापासून उपयोगिता मूल्य प्राप्त होत असते. तर विनिमय मूल्य म्हणजे जे मूल्य पैशामध्ये व्यक्त केले जात असते. उदाहरणार्थ या ठिकाणी दहा रुपयाला एक पेन, म्हणजे याचा एका वस्तूची तुलना आपण प्रचलित असणाऱ्या चलनाच्या स्वरूपामध्ये किंवा एका वस्तूची तुलना दुसऱ्या वस्तूमध्ये सुद्धा आपण करत असतो आणि म्हणून मूल्य हे विनिमय मूल्याच्या माध्यमातून आपल्याला व्यक्त करता येत असते. की या ठिकाणी आपण जे उदाहरण दिलं की दहा रुपयाला एक पेन, याचा अर्थ काय झाला, एका पेनचे विनिमय मूल्य हे दहा रुपये झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मूल्याच्या विषयी उपयोगिता मूल्य आणि आपल्याला विनिमय मूल्याचा विचार हा केला जातो. आता आणखी एक संकल्पना आहे संपत्ती. संपत्तीला इंग्रजीमध्ये आपण वेल्थ म्हणतो आणि बऱ्याच वेळा म्हणजे जोपर्यंत आपल्याला संपत्ती आणि भांडवलातला फरक लक्षात येत नाही तोपर्यंत आम्ही संपत्ती आणि भांडवल एकाच अर्थाने वापरत असतो. परंतु अर्थशास्त्रामध्ये संपत्तीला वेगळा अर्थ आहे की ज्या वस्तूमध्ये उपयोगिता, विनिमेयता, दुर्मिळता आणि मनुष्यबाह्यता हे चार गुणधर्म असतात, हे चारही गुणधर्म असणाऱ्याच वस्तूला आम्ही काय म्हणतोय, संपत्ती असे म्हणतो. नंतरची एक संकल्पना आहे वैयक्तिक उत्पन्न, की ज्याला आपण पर्सनल इन्कम म्हणतो किंवा इंडिव्हिज्युअल इन्कम असेही त्याला आपण म्हणू शकतो, की ज्या वेळेला व्यक्ती आपल्या वेगवेगळ्या मार्गामधून जे उत्पन्न मिळवत असते त्याला आम्ही वैयक्तिक उत्पन्न असे म्हणतो. उदाहरणार्थ या ठिकाणी समजा एक व्यक्ती आहे की महिन्याला त्याला पगार मिळतो, महिन्यातून त्याला घरभाडे मिळते, शेती उत्पन्न मिळते आणि या सर्वांची जर बेरीज केली तर ते त्याचं काय असते, वैयक्तिक उत्पन्न असते. आणखी एक महत्त्वाची संकल्पना वैयक्तिक व्यय शक्य उत्पन्न म्हणजे काय, तर वैयक्तिक खर्चयोग्य उत्पन्न.
जे वैयक्तिक उत्पन्न आहे ते वैयक्तिक उत्पन्न पूर्ण पूर्णच्या पूर्ण त्या व्यक्तीला खर्च करता येत नाही. कारण जेव्हा आपण वैयक्तिक उत्पन्नामधून प्रत्यक्ष कर वजा करतो तेव्हा जे उत्पन्न शिल्लक राहते त्याला आपण काय म्हणतो, वैयक्तिक व्ययशक्य उत्पन्न असे म्हणतो. नंतरची एक संकल्पना आहे आर्थिक क्रिया. या आर्थिक क्रियेमध्ये या ठिकाणी आपल्याला सविस्तर विश्लेषण पुढच्या टप्प्यामध्ये करायचं आहे की ज्यामध्ये उत्पादन, विनिमय यासारख्या क्रिया आपल्याकडून केल्या जात असतात, त्याचा विचार सुद्धा आपण या ठिकाणी उत्पादन, विनिमय अशा अनेक क्रिया आपल्यामधून होत असतात, त्या सर्वांचा समावेश आपण आर्थिक क्रियेमध्ये करीत असतो. तर अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये पुढे आपल्याला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संकल्पना आहेत त्यांचा विचार या ठिकाणी आपल्याला करायचा. आता स्थूल अर्थशास्त्र की ज्याला आपण मॅक्रो इकॉनॉमिक्स असे म्हणतो, या स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण समाजाच्या, संपूर्ण राष्ट्राच्या आर्थिक घडामोडींचा अभ्यास केला जात असतो आणि त्यामुळे या ठिकाणी ज्या संकल्पनांचा विचार आपल्याला करायचा आहे त्यामध्ये एक आहे राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्नावर तुम्ही बारावीमध्ये सविस्तर या ठिकाणी प्रकरण अभ्यासणार आहात. इथे फक्त आपण या संकल्पनेचा विचार करत असताना देशामध्ये एका वर्षाच्या काळात वेगवेगळ्या मार्गाने मिळणाऱ्या उत्पन्नाला आम्ही काय म्हणतो, राष्ट्रीय उत्पन्न असे म्हणतो. राष्ट्रीय उत्पन्न ही एक प्रवाही स्वरूपाची संकल्पना. नंतरची संकल्पना आहे बचत. बचत म्हणजेच सेव्हिंग. याचा विचार आपण संपूर्ण समाजाच्या दृष्टिकोनातून करीत असतो आणि जेव्हा आपण व्यक्तिगत उत्पन्नामध्ये उपभोग खर्च वजा केल्यानंतर जे उत्पन्न शिल्लक राहत असते ती बचतीच्या स्वरूपामध्ये आपण व्यक्त करत असतो. अर्थात समग्र अर्थशास्त्रामध्ये समग्र अर्थशास्त्रामध्ये आपल्याला बचत ही संकल्पना व्यापक अर्थाने अभ्यासायची आहे. कारण का, याच बचतीचा संबंध आपण भांडवलाशी आणि गुंतवणुकीशी जोडत असतो. आता गुंतवणूक म्हणजेच काय, ज्याला आपण इन्व्हेस्टमेंट म्हणतो, आणि इन्व्हेस्टमेंट ही सुद्धा देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम करणारी संकल्पना आहे. कारण एखादा देश विकसित आणखी अविकसित हे निश्चित करीत असताना <clears throat> त्या देशामधील गुंतवणुकीच्या स्थितीचा विचार सुद्धा या ठिकाणी आपल्याला करावा लागत असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आणि सेवा, वेगवेगळ्या प्रकारच्या आर्थिक क्रिया निर्माण करत असताना त्यामध्ये असणाऱ्या गुंतवणुकीचा विचार आपल्याला पुढच्या भागामध्ये सुद्धा सविस्तरपणे करायचा आहे. नंतर स्थूल अर्थशास्त्रामध्ये व्यापार चक्र, की ज्याला आम्ही बिझनेस सायकल असे म्हणतो, की सायकल जशी चालते तशी व्यापार चक्रामध्ये तेजी आणि मंदी हे चक्र सुरू राहत असते. तेजीमध्ये भाववाढ होत असते, मंदीमध्ये भावघट होत असते. व्यापार चक्र हे सातत्याने या पद्धतीनं फिरत राहत असते. त्याचा विचार समग्र अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण स्थूल अर्थशास्त्रामध्ये करत असतो. आणखी एक सर्वात महत्त्वाची संकल्पना आपल्याला की आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास या दोन्ही संकल्पना स्थूल अर्थशास्त्रामध्ये विचारात घेतला जात असतात. विशेषतः विकसनशील आणि अविकसित देशामध्ये आर्थिक विकासाची प्रक्रिया चालते, तर विकसित देशामध्ये आर्थिक वृद्धी चालत असते. आणि म्हणून या ठिकाणी आर्थिक वृद्धी ही संख्यात्मक स्वरूपाची संकल्पनाचा विचार आपल्याला करावा लागतो, तर आर्थिक विकास ही गुणात्मक स्वरूपाची संकल्पना आहे. याचा विचार आपण स्थूल अर्थशास्त्रामध्ये करणार आहोत. अर्थशास्त्राच्या या दोन शाखा, सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र, यामध्ये आपल्या पुस्तकामध्ये काही संकल्पनांचा विचार केलेला आहे, तोच तुमच्यासमोर फक्त ठेवलेला आहे. याचं सविस्तर विश्लेषण म्हणजे गरज म्हणजे काय, वस्तू आणि सेवांची व्याख्या काय आहे, उपयोगिता काय आहे, किंवा स्थूल अर्थशास्त्रामधील राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, बचत म्हणजे काय, याचा सविस्तर विश्लेषण पुढच्या आपल्या या तासाला आपण करणार आहोत. आता आपल्याला फक्त अर्थशास्त्राच्या शाखा कशा आहेत आणि त्यामध्ये मग सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र याचाच फक्त आपण विचार करतोय. याच्या पुढच्या टप्प्यामध्ये या सर्व संकल्पनांचा अभ्यास आपण करणार आहोत.